राहुरी नगर परिषदेच्या नव्या पेठेलगतच्या व्यापारी संकुलाच्या गाळ्यांचा लिलाव झालाय. सर्वोच्च लिलावाची बोलीही तेवीस लाखात झाली आहे. यामधून नगर परिषदेला कोट्यवधी रुपये महसूल मिळणार आहे. मात्र या व्यापारी संकुलाची सध्याची अवस्था काय आहे, त्या ठिकाणी नेमकं चालतं तरी काय? क वर्ग नगरपालिका गटात मोडणाऱ्या राहुरी नगर परिषदेला संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानात प्रथम क्रमांकाचं बक्षीस यापूर्वीच मिळालंय. मात्र सध्याची परिस्थिती बघता पालिका व्यवस्थापनाचं नागरी सुविधांकडे लक्षच नाहीये. काही वर्षांपूर्वी राहुरी नगर परिषदेनं कामगार वसाहत पाडून त्या जागी भव्य व्यापारी संकुल उभारलंय. या व्यापारी संकुलातील गाळ्यांचा लिलाव ऑगस्ट दोन हजार पंधराच्या पहिल्या आठवड्यात झालाय. सध्याची दुष्काळी परिस्थिती बघता गाळ्यांची बोली फारशी वर जाणार नाही असं सामान्य नागरिकांना वाटत होतं. मात्र त्यातील एका गाळ्याची सर्वोच्च बोली तेवीस लाख इतकी झाली आहे. सध्या या व्यापारी संकुलात जुगारी, दारुडे यांचा अड्डा भरतो. दारुडे मनसोक्त दारू पिऊन या ठिकाणी पथारी मांडतात. दारुडे, जुगारी, अनैतिक उद्योग करणाऱ्यांची अशी ठिकाणं म्हणजे हक्काची ठिकाणं. कधीही या, काहीही करा, कधीही जा, यांना मालक कोण? दारूच्या बाटल्या, पत्त्यांचे कार्ड, त्याचबरोबर अनैतिक उद्योग करणाऱ्यांची गर्भप्रतिबंधक साधनांची पाकिटं या ठिकाणी टाकलेली दिसतात. शिवाय आज राज्यभरात दुष्काळी परिस्थिती असताना येथील पाण्याचा नळ सतत सुरू असतो. व्यापारी संकुलातील पायऱ्या तसेच इतर वास्तूंची मोडतोड झाली आहे.
राहुरी नगरपालिकेने आत्ता जवळजवळ वर्षे दोन वर्षे झाली गाळे बांधून झाले आणि लिलाव सात लाखापासून तर पंचवीस लाखापर्यंत झाला. पण आत्ताची परिस्थिती परिस्थिती पाहिली तर सगळे घाणीचं साम्राज्य इथं पसरलेलं आहे. पत्ते खेळताना लोक दिसत आहेत आणि घाणीचं म्हणजे दारूच्या बाटल्या इथं फार संडास घाण केलेली अशा प्रकारे इथं होत असलेले आणि नागरिकांचे म्हणजे मध्यवस्ती म्हणजे स- समोरच ग्रामीण रुग्णालय आहे, पलीकडून शाळा आहे आणि इथे जास्त करून सेक्स जास्त चालतं. रात्रंदिवस सेक्स चा चालू असते. तिथे नि निरोध पाकीट सापडले आणि दारूच्या बाटल्या बी सापडल्या आणि आज पंचवीस ते तीस लाखाला एक एक गाळा जातो आणि लोकांनी घेतले पण त्यांना अजून तिथलं ते ताब्यात दिले नाही. अशा प्रकारे राहुरी नगरपालिकेने आणि पहिलं क्रमांकाचं बक्षीस संत गाडगे महाराज स्वच्छता अभियानाअंतर्गत पहिलं बक्षीस मिळतंय आणि अशा ठिकाणी राहुरी शहराच्या मध्यभागी असणारं समोरच पा पाचशे फुटावर राहुरी नगरपालिका क आहे, मोठं ऑफिस आहे, तिथे बी स्वच्छता नाही आणि महाराष्ट्र शासन त्यांना पहिल्या क्रमांकाचं बक्षीस दिलं जातं. ही एक बाब आहे. ह्या ज्या गाळ्यामध्ये जास्त करून सेक्स जादा चालतं, आणि दारूचे व्यसनारे जे व्यसनधारी लोक जे आहेत ते इथं येऊन दारू पितात.
या व्यापारी संकुलात सतत दारुडे, जुगारी यांचा वावर असल्यानं संकुलाच्या भिंती रंगलेल्या दिसतात, तर संकुलातील गणरायाच्या साक्षीनं या ठिकाणी चाललेला जुगार आपल्याला पाहायला मिळतो.
राहुरी नगर परिषदेने एवढं करोडो रुपयाचे इथं एवढे गाळे उभा केलेले आहेत, संकुलन उभा केलेले आहे, पण या संकुलनाचा वापर सारा हागंदरीसाठीच होऊ राहिलेला आहे. आणि जे या ठिकाणी हागंदरी करायला येतात त्यांच्यासाठी एवढं पाणी मनमोकळेपणाने चालू असताना या पाण्याचा आज जवळजवळ हजारो लिटर वाया पाणी जातं आहे. याची दक्षता जर या नगरपालिकेने घेतली नाही आणि लोक महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा पाण्याचा दुष्काळ असताना हे पाणी जर अशा पद्धतीत वाया जात असेल तर काय अर्थ या राहुरी नगर परिषदेच्या कार्याला आणि यांच्या ते बक्षीस मिळवणाऱ्याला. राहुरी नगरपालिका आज आपल्याला आरडून वरडून हजारो वेळेस काही काही वेळेस सांगते का पाण्याचा वापर व्यवस्थित करा, हे करा, ते करा, आणि अक्षरशः तेच जर हे नियम पाळीत नसते तर त्या पाण्यालाच ते त्यांनी केराची टोपली दाखवली. ते असं नगरपालिकेने समाजावर अन्याय करू नये आणि जनतेवर अन्याय करू नये. हे नगरपालिकेने लोकांना शिकवण्यापेक्षा स्वतः आपण ते नियम पाळावे असे मी त्यांना माझ्या वतीने सांगतो का हे आज पाणी हजारो लिटर या ठिकाणी वाया जात आहे, ते जर लोकांना शिकवित असेल तर ते जर हे नियम पाळीत नसेल तर जनतेचा अशा नगरपालिकेचा काय उपयोग आहे?
तर अशा नगरपालिकेचा.
आणि अशी नगरपालिका असून बी काय तथ्य नाही त्या गोष्टीला.
करोडोंचा महसूल मिळवून देणाऱ्या या व्यापारी संकुलाची देखभाल, सुरक्षा व्यवस्था ठेवायला पालिकेकडे तरतूद आहे की नाही, याच प्रश्नांमध्ये नागरिक गुरफटलेले दिसतायत.
राहुरी नगर परिषदेने या शहरामध्ये एक मोठं कॉम्प्लेक्स बांधलेलं आहे. दिनांक सात आठ दोन हजार पंधरा रोजी या ठिकाणी या शहरामध्ये या, या ठिकाणी त्याचे निलाव झालेले आहे. लोकांनी उच्च बोलीवरती निलाव बोलून त्या ठिकाणी प्रत्येकाला वाटत होतं बा आपण व्यापार करण्यासाठी एक इथं गाळा मिळाला पाहिजे, त्यामुळे उच्च प्रकारचे नि निलाव झाले त्या ठिकाणी आणि व्यापारी बोलले, कुणी तेवीस लाखाला गाळा घेतला, कुणी बावीस लाखाला घेतला, कुणी सतरा लाखाला घेतला, कुणी एकोणीस लाखाला घेतला आणि वरच्या मजल्यावरचे गाळे सात लाखापासून तर तेरा लाखापर्यंत अशी याची किंमत आलेली आहे. पण एवढं मोठं कॉम्प्लेक्स बांधलं त्या ठिकाणी, त्या कॉम्प्लेक्समध्ये आजची अशी परिस्थिती आहे, त्या ठिकाणी लोक पत्ते खेळतात, त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या आहेत, त्या ठिकाणी स्वच्छालयाची जागा त्यांनी केलेली आहे, त्या ठिकाणी त्या संडास वगैरे करून त्या गाळ्यामध्ये खूप मोठी प्रकारची त्या ठिकाणी घाण झालेली आहे. त्या ठिकाणी दारूसुद्धा पितात, दारू पिऊन त्या ठिकाणी बाटल्या फोडलेल्या आहेत. वेळोवेळी ज्यावेळेस निलाव झाले त्यावेळेस काही नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित असताना शिवसाहेबांना आम्ही विनंती केली होती व या शहरामध्ये तुम्हाला खूप मोठे पैसे मिळ भेटलेले नगरपालिकेला, लोकांनी उच्च बोलीवरती या ठिकाणी गाळे घेतलेले आहे, हे तुम्ही सगळे स्वच्छ वगैरे लवकर करून घ्या, कारण की स्वच्छ जर लवकर केले असते तर नागरिकांनी सुद्धा व्यापाऱ्यांनी सुद्धा लवकर या ठिकाणी पैसे भरून त्याचा ताबा घेतला असता. पण परिस्थिती अशी झाली, जे लोकांनी पैसे भरले त्या ठिकाणी जर ते गेले तर त्यांना अक्षरशः नाकाला रुमाल लावावा लागतो आणि फिरावं लागतं. गेल्यानंतर इतका पश्चाताप येतो त्या व्यक्तीला, या व्यापाऱ्याला, बा आपण उगाच या ठिकाणी पैसे गुंतून हे घेतलं, इथं जर अशी आत्ता परिस्थिती आहे तर पुढे इथं व्यापार कसा व्हायचा. चांगल्या प्रकारचं हे आपण एक दुकान टाकतो, एक चांगल्या भावनेने व्यापारी दुकान घेतो, त्याचा धंदा चांगला झाला पाहिजे, त्या ठिकाणी त्याची भरभराटी व्यापाराला चांगल्या प्रकारचा धंदा झाला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी शहरातले नागरिक जातात त्या ठिकाणी त्यांना एक वातावरण त्या ठिकाणचं चांगलं जर दिसलं गेलं तर त्या ठिकाणी अनेक जण त्या ठिकाणी जाऊन व्यापारी खरेदी करतात. पण ह्या शहरामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे. आम्ही आत्तापर्यंत मी ह्या शहरामध्ये नगरसेवक म्हणून वीस वर्षे काम केलेलं आहे. वीस वर्षामध्ये चांगल्या कामाला विरोध विरोध म्हणून कधी केला नाही आहे. चांगल्या कामाला त्यांना साथच दिलेली सत्ताधाऱ्यांना. आणि त्या ज्या ह्या शहरामध्ये चांगलं व्हावं म्हणून या हेतून मी या शहरामध्ये काम करीत आहे. हे राहुरी नगर परिषद जे कॉम्प्लेक्स झालेले ते फक्त रस्त्याच्या बाजूनी बाहेरून जर आपण बिल्डिंग बघितली ती प्रसिद्ध बिल्डिंग वाटती, पण आत गेल्यानंतर व्यापारी कोणी गाळा बघायला गेल्यानंतर व आपल्याला आपण अमक्या अमक्या नंबरचा गाळा घेतलेला आहे सा तो व्यक्ती जर ते गाळ्याधारक मालक त्या ठिकाणी बघायला गेल्यानंतर त्याला अक्षरशः पस्तावा येतो, बा आपण या ठिकाणी इतकी घाण असताना पैसे कसे भरले. आणि अक्षरशः त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला इतकं हे वाटतं व आपण इथं पैसे भरून काही चूक केली काय, असं न करता आपण या ठिकाणी ही वास्तू चांगली स्वच्छ ठेवावं, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने काम करावं. आणि ह्या ठिकाणी आपण शहरामध्ये लोकांना चांगल्या प्रकारची जर कामं करत केले आणि चांगल्या प्रकारचं शहर स्वच्छ ठेवलं, तुम्हाला शहरातले नागरिक सह कंप्लीट सहकार्यच करणार आहे. सहकार्याची भूमिका सगळ्यांची आहे. हे शहर, हे राहुरी गाव हे चांगलं उज्ज्वल झालं पाहिजे, चांगलं सुसुंदर झालं पाहिजे. या ठिकाणी सगळ्यांचं सहकार्य राहणार आहे. चांगल्या कामासाठी कधीही विरोध करणार नाही. चांगलं काम जर नाही केलं, तुम्ही कुठं चुकत असले तर हा विरोध माझा मी कायम करीत राहणार आहे. राहुरी नगरपालिका जनतेला न्याय देणार आहे का नाही, आणि अशा गोष्टीसाठी लोकांना न्याय मिळाला पाहिजे, राहुरी शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे, हेच आपल्या लोकांना जनतेला अपेक्षा आहे. हेच आपण अपेक्षा लोकांच्या चांगल्या प्रकारे स्वच्छ राहुरी, सुंदर राहुरी असं शहर आपण केलं पाहिजे सर्वांनी. आम्ही सुद्धा तुम्हाला मदत करण्यासाठी कधी बी जनतेचे जनतेसाठी जनतेच्या काम कामाच्या प्रश्नांसाठी आम्ही कायम जनतेसाठी कायम वेळ देणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, राहुरी.